एक आणि दोन, येस, वन टू या एक आणि दोनच्या मदतीनं आज आपण इंग्रजी शिकणार आहोत. विश्वासच बसत नसेल नाही का की एक दोन तीन ना तर आपण गणित शिकतो, मग ह्या एक दोन तीन ना आपण इंग्रजी कशी शिकणार आहोत? पण आज मी ह्या एक आणि दोनच्याच ट्रिकच्या मदतीनंच मी तुम्हाला आज इंग्रजी वाचन शिकवणार आहे. आणि हो, तुम्हाला विश्वास नाही येणार की या एका व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण इंग्रजी वाचू शकणार आहात आणि लाखो शब्द वाचाल, तुम्ही लाखो शब्द वाचू शकणार आहात आजच्या या व्हिडिओतून. फक्त पाच स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. या पाच स्टेप जर तुम्ही नीट फॉलो केल्या तर तुम्ही इंग्रजीमधले लाखो शब्द तुम्ही सहज वाचू शकणार आहात. कशा? चला तर बघूया या पाच स्टेप. त्यासाठी मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. So बघा, फक्त शिकूया इंग्रजी वाचायला व लिहायला. झटकन शिकणार आहात तुम्ही फक्त सातच दिवसात. या सिरीज मधला आजचा हा आपला तिसरा सेशन आहे, ज्यामध्ये तुम्ही एक आणि दोनच्या मदतीनं, एक दोन वन टू च्या मदतीनं इंग्रजी वाचायला शिकणार आहात. चला बघूया कोणत्या आहेत त्या पाच स्टेप्स. फक्त पाच स्टेप्स स्टुडंट्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, पण त्या नीट समजून घ्यायच्या आहेत. काय आहेत त्या स्टेप्स? जर तुम्ही या स्टेप्स नीट फॉलो केल्या तर तुम्हाला इंग्रजीचं वाचन सहजच जमणार आहे. बघा, शिकूया आपण पहिली स्टेप. स्टुडंट्स, तुम्हाला तर माहितीच आहे की आपले टोटल अल्फाबेट्स आहेत सव्वीस, A B C D Z पर्यंत सव्वीस अल्फाबेट आणि त्यामध्ये A E I O U हे आहेत पाच स्वर. बघा इथे लिहिलेत मी A E I O U हे आहेत पाच स्वर. सो प्रत्येक स्वरांचे उच्चार आणि प्रत्येक कॉन्सोनंट, आता हे पाच स्वर सोडून बाकीचे राहिलेले अल्फाबेट जे आहेत, जसं की बी आहे, सी आहे, डी आहे, सो हे जे अल्फाबेट्स आहेत वॉवल सोडून ते सर्व कॉन्सोनंट आहेत. तर ह्या कॉन्सोनंटच्या साऊंडच्या मदतीनं आणि वॉवेलच्या साऊंडच्या मदतीनं आपण इंग्रजी वाचन करत असतो. यापूर्वीचे सेशन जे आपले पहिले दोन भाग झालेले आहेत त्यामध्ये मी तुम्हाला सगळे उच्चार सांगितलेले आहेत. सो तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो जरूर पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, जेणेकरून तुम्ही जर अगदी फर्स्ट टाइम पाहत असाल व्हिडिओ तर तुम्हाला ते निश्चितच समजेल. सो बघा स्टुडंट, आजच्या ह्याच्यात आपण काय करणार आहोत, आपण जे मी स्वर सांगितले A E I O U या स्वरांच्या मदतीनं आपण वेगवेगळ्या पाच स्टेप्स फॉलो करणार आहोत. या पाच स्टेप्स ज्या आहेत त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक मस्त गमतीशीर ट्रिक सांगणार आहे. वन अँड टू, एक आणि दोन. सो एक दोन ट्रिक काय आहे ती आपण बघणार आहोत.
पहा स्टुडंट, ती ट्रिक मी तुम्हाला मध्येच व्हिडिओच्या सांगणार आहे, ती कशी आहे आणि कोणती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, स्किप न करता. सो बघा स्टुडंट, आता इथे आपण पाहूया की हे स्वर आहेत आणि या स्वरांचे वेगवेगळे उच्चार होतात. ओके, सो बघा हे आहेत उच्चार स्वरांचे. ए चा उच्चार आहे ॲ, ई चा उच्चार आहे ए, ए म्हणजेच मात्रा, आय चा उच्चार आहे ई, ई म्हणजे वेलांटी, ओ चा उच्चार आहे अ, अ, यू चा उच्चार आहे अ. हे जे सगळे उच्चार आहेत तर हे उच्चार हे साऊंडनुसार झालेले असतात, उच्चारानुसार झालेले असतात. सो हे साऊंड कशा पद्धतीने येतात, फॉर एक्झाम्पल पहा, जसं की ए चा साऊंड ॲ आहे, सो सी ए कॅ ट कॅट. म्हणजे या स्वरांच्या जे काही हे पाच उच्चार आहेत या पाच उच्चारानुसार पहा आपण कशा पद्धतीने वाचन करत असतो. ए चा उच्चार ॲ आहे त्यामुळे सी ए चा होईल कॅ, cat cat. R A रॅ ट रॅट. ई चा उच्चार ए, ए म्हणजे मात्रा असतो, सो बी ई बे ड बेड. सो हा उच्चार असणार आहे बेड. तसाच एम ई मे ट मेट. आता आय चा उच्चार हा ई ई होतो, ई म्हणजे वेलांटी. So B I T bit, bit का, कारण बी आय बी, ई चा उच्चार आहे, ई म्हणजे वेलांटी. सो ह्या बी चा ब उच्चार येईल, त्याची वेलांटी द्यायची आहे त्याला, ई चा उच्चार आहे त्यामुळे हा वेलांटी दिली मी आणि टी चा उच्चार होईल ट, तो हा शब्द होईल बीट. त्याच पद्धतीनं ओ चा साऊंड बॉक्स टॉप, कारण ओ चा साऊंड होतो अ, अ, बी ओ बॉ, टी ओ ट प टॉप. तसाच यू चा उच्चार होतो पहा अ, सी यू क ट कट, एस एच यू श ट shut. S H, so S आणि एच चे वेगळे उच्चार करायचे नाही, श उच्चार करायचा आहे. एस एच यू श ट शट. सो स्टुडंट, तुम्हाला इथे लक्षात आलं असेल की हे A E I O U हे जे उच्चार आहेत हे आपले शॉर्ट वॉवल साऊंड आहेत, जे यांचे अशा पद्धतीचे उच्चार आहेत त्याला आपण शॉर्ट वॉवेल म्हणतो, जे की उच्चारानुसार असतात. त्यानंतर आपण बघणार आहोत बघा, आता ह्या ए ई I O U चे फक्त एवढेच उच्चार होतात का, तर नाही. काही उच्चार हे शॉर्ट असतात आणि काही उच्चार हे लॉंग असतात. लॉंग म्हणजे कसं, तर लॉंग म्हणजे त्यांच्या नावासारखे असतात. बघा कशा पद्धतीनं, जसं की आता हे लेटर आहे, याला लेटरला आपण काय म्हणतो, ए. सो याचं काय नाव झालं, ए. याचं नाव काय होतं, ई. याला आपण काय म्हणतो, ई. म्हणजेच याचं नाव आहे ई. सो नावासारखे हे उच्चार आहेत. मग आयचा उच्चार बघा, आयचा उच्चार आई, आयचा उच्चार होतो आई.
I, ओचा उच्चार ओ, त्याच्याच नावासारखा. ह्याला आपण काय म्हणतो? ओ, म्हणून उच्चार पण ओ. याला आपण म्हणतो आय, म्हणून उच्चार पण आय, नावासारखा. सो याचं नाव काय? यू, म्हणून उच्चार पण काय? You. Okay, so अशा पद्धतीनं जे त्यांच्या नावासारखे उच्चार असतात त्याला म्हणतात लॉंग वॉवल साऊंड. आता या उच्चारांच्या मदतीनं बघा आपण कशा पद्धतीनं वाचन करू शकतो. आता इथे बघा ए आय आलेला आहे, ए I. So म आणि ए आणि आय साठी I silent आहे, इथं ए चा उच्चार करायचा आहे ए. सो काय येईल? म ए न, मेन. म ए, ए, ए म्हणजे मात्रा. आता तुम्हाला माहित झालंय ए म्हणजे मात्रा. Men, men. T R ट्र, ए न, टी आर ट्र आणि ए म्हणजे मात्रा द्यायची. ट्रे न, train. T R A I N, train. Next बघा आता ई चा सारखा उच्चार, म्हणून याची सुरुवातच करणार आहे ई. ई गल, इगल, इगल. ई ट, ईट, ईट. सो बघा या दोन्हीमध्ये तुम्हाला या ई सारखा उच्चार दिसेल. जसा लेटर, जसं त्याचं नाव, तसा उच्चार. नेक्स्ट बघूया I. I म्हणजे बी I by, I उच्चार आहे. सो बी साठी ब आणि आई उच्चार. सो आई म्हणजे बा ई. ठीक आहे. आ का केला आपण बोला, आ का केला कारण इथं आ आहे म्हणून आ मधला एक काना मी बोला दिला. बा ई क, बाईक, बाईक. तसाच एच टी आर स्ट्र. हे दोन शब्द कसे वाचायचे हे जर समजत नसेल तर कालचा परवाचे हे दोन व्हिडिओ जे आहेत डे वन Day-3 ते तुम्ही जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यामध्ये हे सर्व कॉन्सोनंट कसे वाचायचे ते मी शिकवलेलं आहे. सो बघा त्यानंतर हा शब्द होईल मग स्ट्र आय क, स्ट्राईक. स्ट्र I strike, strike. तशाच पद्धतीनं O O H O home, P H O photo, photo, O sound येतो. ओ हो हो. तसाच यू चा साऊंड बघा, जी एल ग्ल you, glue, glue, ग्ल आणि you, glue. Okay. तसाच फ्ल आणि you, flu, flu एक प्रकारचा ताप, फ्ल्यू.
सो बघा, आता तुमच्या लक्षात आलं असेल या दोन स्टेपमध्ये आपण कशा पद्धतीनं वाचन केलं. याच्यात शॉर्ट वॉवल साऊंडच्या मदतीनं केलं आणि इथे आपण लॉंग वॉवलच्या मदतीनं उच्चार केलेले आहेत, आहे की नाही? सो गंमत पहा स्टुडंट, दोन्हीचं तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या लक्षात येणार आहे की आपण ही जी फर्स्ट स्टेप आहे आणि ही स्टेप आहे, या दोन्ही स्टेपमधली गंमत सांगणार आहे मी तुम्हाला, ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पहा, नंबर चार आणि नंबर पाच मध्ये जे मी तुम्हाला सांगणार आहे, इथे असणाऱ्या महत्त्वाच्या ट्रिक लक्षात घ्यायच्या आहेत. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. अगदी पाचव्या स्टेपमध्ये असल्यासारखे मोठे मोठे शब्द जरी असतील तर त्यांचे स्पेलिंग कशा पद्धतीनं आपण याच पद्धतीनं वाचू शकतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण कदाचित असं वाटू शकतं की मग लहान शब्द वाचू शकतो का, तर असं काही नाहीये. तुम्ही कोणतेही शब्द वाचू शकणार आहात. For that just you have to practice. तुम्हाला प्रॅक्टिस मात्र करावी लागणार आहे. हे मी फक्त तुम्हाला सांगायचं काम करते. प्रॅक्टिससाठी तुम्हाला रीडिंग करावी लागणार आहे. कोणतंही बुक घ्या, दहा ते पंधरा मिनिटं डेली वाचा आणि वाचताना हे जे रूल्स आहेत ते फॉलो करायचा प्रयत्न करा. या पद्धतीनं ते सर्व शब्द येत आहेत का हे पहा, म्हणजे ते तुम्हाला नक्की वाचता येतील. पहा आणि तुम्हाला नक्की कळेल की एक दोनच्या मदतीनं आपण वाचन करतोय आणि आपण लाखो, खरंच लाखो शब्द आपण वाचू शकतोय. कोणताही शब्द काढून पहा स्टुडंट, तुम्ही या ट्रिकनं नक्की वाचू शकणार आहात. या पाच स्टेप फक्त फॉलो करा. सो बघा काय सांगत होते मी तुम्हाला, तर काय आहे ही एक आणि दोनची ट्रिक जी आपण पाचव्या स्टेप पर्यंत फॉलो करणार आहेत, लागू करणार आहोत. तर बघा इथे तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल इथे ए हा एकच एकच वॉवल आहे, इथे ई हा एकच वॉवल आहे, इथे एक आहे, इथे एक, इथे एक. सो तुम्हाला लक्षात येईल की या पहिल्या ह्याच्यामध्ये सगळीकडे आपल्याला एकच वॉवल दिसतो. ओके, सो एक एकची ही ट्रिक आहे. म्हणजे काय, तर काही शब्द असे असतात की ज्यामध्ये फक्त एक वॉवल येतो. वॉवेल शिवाय तर शब्द होतच नाही, नो डाऊट. पण काही शब्द असे असतात की ज्याच्यामध्ये एक वॉवल येतो, काही शब्द असे असतात की ज्याच्यामध्ये एक पेक्षा जास्त वॉवेल येतात, दोन येतात, तीन येतात, आहे की नाही? सो काही काही तर मोठे शब्द असतील तर त्याच्यामध्ये चार सुद्धा वॉवल असू शकतात. सो मग एक वॉवल असणारे शब्द याच्यामध्ये आपल्याला हे उच्चार करायचे आहेत. एचा उच्चार ॲ, ईचा उच्चार ए, आयचा उच्चार ई, ओचा उच्चार अ आणि यूचा उच्चार अ. सो ही झाली तुमची एकची ट्रिक. ओके, आता आपण पाहू दोनची ट्रिक काय आहे. आता इथे पहा ह्या दोन नंबरमध्ये तुम्हाला लक्षात येईल, याच्या पुढचे सर्व तुम्हाला रूल्स सहित सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप करू नका. इथे जो आहे इथे तुम्हाला पहा सगळीकडे दोन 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 दोन, इथे तुम्हाला पेअर दिसेल बघा, ए आय ची पेअर आहे, इथे ए आय ची पेअर आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे दोन वॉवल आहेत, इथे पण दोन वॉवेल आहेत, इथं इथं इथं. वॉवेल पहा कसे दोन दोन आहेत. इथे ई अ दोनची पेअर आहे, इथं ई अ दोनची पेअर आहे, इथं आय आहे, इथे ई आहे, इथे आय आहे, इथे ई आहे, इथं ओ आहे, इथं ई आहे. म्हणजे तुम्हाला दोन दोन वॉवेल दिसत आहेत. एक आणि दोनची ट्रिक लक्षात ठेवा. एकच्या ट्रिकला हे उच्चार वापरायचे आहेत आणि दोनच्या ट्रिकला हे उच्चार वापरायचे. मी दोनच उच्चार दाखवलेले आहेत. सो ही आहे ती गमतीशीर आणि मजेशीर, लक्षात ठेवायला अत्यंत सोपी. आता ही फॉलो कशी करायची ते सांगते मी तुम्हाला. सो दोन जर वॉवल आलेले असतील, कमीत कमी दोन, दोन पेक्षा जास्त आलेले असतील तर त्यावेळेस पण दोनची ही ट्रिक तर लागूच होते. आणि तिसरं चौथं जे वॉवेल आलेलं असेल तर ते कसं वाचायचं ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मोठे शब्द आणि मग ते कसे वाचायचे, मग कुठे कोणता साऊंड वापरायचा ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आता बघा, आता इथे जर तुम्ही पाहिलं तर अजून एक मजेशीर ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. इथे तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक ठिकाणी दोन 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 अशा पद्धतीनं तुम्हाला इथे वॉवल दिसत आहेत. मग अशा वेळेस आपण हे उच्चार केले जे की त्याच्या नावासारखे आहे, म्हणून मे न ई गल ई सारखा, आय सारखा, बाईक I bike असा. आता इथे काय करायचं मग, हे जे शब्द दिसत आहेत ते बघा इथे काय करायचं आहे. हा शब्द पहा, इथे तुम्हाला दोन शब्द दिसतील, दोन वॉवल दिसतील, सॉरी ए आणि ई. सो बघा याच्या एच्या आधी एक कॉन्सोनंट आहे आणि एच्या नंतर पुन्हा एक कॉन्सोनंट आहे आणि पुन्हा ई लेटर आहे. म्हणजे पहा तुम्हाला हा फॉर्म्युला लक्षात येईल, A dash E. So A dash E असेल तरी सुद्धा हाच रूल फॉलो करायचा आहे. ओके, ए डॅश ई, तर उच्चार तुम्हाला हेच करायचे आहेत. म्हणजे ए डॅश ई स्पेलिंग जिथं असेल बघा ए ई ए ई, इथे तुम्ही वाचणार आहात ए, ए म्हणजे मात्रा. आता हा खालचा शब्द इथे लिहिते, वरचा लिहूयात चला, सी ए, सी म्हणजे क आणि ए डॅश ई दिसलं की ए, ए चा उच्चार म्हणजे मात्रा, के क के. हा शेवटचा ई हा सायलेंट असतो, तो वाचायचा नाही. सो हा शब्द कॅके वाचायचा नाही, तो आहे के, कारण शेवटचा ई सायलेंट. सो म्हणून बघा याचा पण उच्चार होतो टे क ट ट आणि ए ई आहे सा, याच्यामध्ये pattern A dash E, A dash E आहे म्हणून मात्रा टे क टे.
क्लिअर? तसंच पहा, इथं जर तुम्ही पाहिलं तर दोन वॉवेल दिसतील. कोणत्या पॅटर्न मध्ये येतात पहा, ई डॅश ई, म्हणजे ईच्या आधी एक कॉन्सोनंट असेल, ईच्या नंतर एक कॉन्सोनंट असेल आणि शेवटी ई लेटर असेल. म्हणून याचा उच्चार करायचा ह्या ई सारखा, ई. म्हणून थ इम थीम, थ इम थीम. आता हा होईल सीन, सीन. सो बघा, हा होईल शब्द थीम आणि हा होईल सीन. E E. Next बघा, इथं I dash E, इथे पण I dash E म्हणजे I dash E pattern आहे. म्हणून इथं I dash E असेल तरी उच्चार करायचा आहे I. Okay, उच्चार लक्षात घ्या काय करणार आहात. सो वन अँड टू ची ट्रिक वापरत आहोत आपण. इथं पण तुम्हाला दोन दोन वॉवल दिसतील, टू ची ट्रिक आहे ही. सो टू ची ट्रिक जर या मेथडनी असेल, ही आपण पाहिली दोनचीच ट्रिक होती, पण इथे पेअर एकत्र आहेत बघा, A I A I E A अशी एकत्र पेअर आहे. ह्याच्यामध्ये पुन्हा डॅशच्या पेअर आहे, इथं एकत्र पेअर आहे, यू ई एकत्र आलेले आहेत, म्हणजे दोन वॉवेल जवळ आलेले आहेत. तसे इथं ते जवळ नाही, ते डॅशमध्ये आहेत. डॅशमध्ये म्हणजे मध्ये कुठलं तरी कॉन्सोनंट असणार आहे. सो तसा मग याचा उच्चार काय होईल? Bike, kite, kite, bike, kite, कारण I I. तसाच हा होईल बघा आता O dash E, O dash E, मग उच्चार होणार आहे ओ. ओ डॅश ई आलं तरी उच्चार करायचा ओ, म्हणून हा होईल होम, हा होईल नोट. तशाच पद्धतीनं हा पहा, U dash E, U dash E, मग you dash E जरी आलेला असेल तरी हे दोन वॉवल आहेत. किती वॉवल आहे? दोन वॉवल आहेत. दोन वॉवल असेल, दोनची ट्रिक असेल तर तुम्हाला हे उच्चार करायचे आहेत. कोणते? जे त्यांच्या नावासारखे आहेत, ए ई I O आणि यू, हे उच्चार करायचे. म्हणून you dash E दिसलं की उच्चार करा यू, म्हणून म्यूट, म you, mute, mute. तसाच हा होईल क्यूट. क्लिअर? सो बघा आहे की नाही गंमत? एक आणि दोन, फक्त एक आणि दोनच्या मदतीनंच तुम्ही हे सर्व वाचन करत आहात. आणि पहा, कोणतेही शब्द काढून पहा आणि हे रूल लागू करून पहा, तुम्ही डेफिनेट तो शब्द वाचू शकणार आहात. Okay, next rule, next step पाहणार आहोत आपण, स्टेप नंबर फोर. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर पुन्हा तुम्हाला इथे दोन दोन दोनची जी ट्रिक आहे ती तुम्हाला इथे दिसेल. कशी बघा, इथे पेअर आहेत ह्या सगळ्या, O A E A E E, pair pair आहे. मग आता कोणता उच्चार वाचायचा?
नावासारखा. कोणता वाचणार आहात? नावासारखा. एक आणि दोन, एक मध्ये फक्त एक मध्ये एकच एकच उच्चार जे मी इथं लिहिलेले आहेत ते करायचे आहेत. आणि दोन, जिथं दोन दोन वॉवल दिसतील तिथं तुम्हाला त्यांच्या नावासारखे उच्चार करायचे आहेत. त्याचे फक्त पॅटर्न वेगवेगळे येतात स्टुडंट, लक्षात घ्या, त्याचे पॅटर्न वेगवेगळे येतात. म्हणजे इथं पहा तुम्ही, इथं जर पाहिलं तर हा पहिला ए आहे, त्याच्यासोबत ई आहे. दुसरा आपल्या ए ई I O U पैकी ई लेटर आहे, त्याच्यासोबत ई आहे. तिसरं लेटर आहे आपलं, तिसरा वॉवल आहे I, so आयच्या सोबत ई आहे. चौथा वॉवेल आहे ओ, ओच्या सोबत ई आहे. पाचवा वॉवल आहे यू, यूच्या सोबत ई आहे. हे पॅटर्न आहे, हा पॅटर्न समजून घ्या. हा पॅटर्न जर तुम्हाला शब्दात दिसत असेल तर फक्त हे सर्च करा, शोधा, शब्द दिसला की पॅटर्न कोणता दिसतोय, मग आपण कसं वाचलं पाहिजे. सो पॅटर्न शोधा, हा पॅटर्न आला की उच्चार लॉंग वॉवेल नावासारखे करायचे आहेत. आता इथे पण तशाच पेअर आहेत. मग आता म्हणाल मॅडम कोणते उच्चार करायचे, तर त्या पेअर मधला जो पहिला शब्द आहे त्याच्या नावासारखा उच्चार करायचा. ओके, जसं बघा आता इथे इथे आहे ओ, सो याचा ओ ए जरी असेल तर याचा उच्चार तुम्ही काय करणार आहात? ओ. ओके, इथे आहे ई, सो याचा उच्चार काय करायचा आहे? ई. म्हणजे तुम्हाला शब्दामध्ये ई ए लेटर दिसलं की तुम्ही उच्चार करणार आहात ई. दोन, दोनची ट्रिक आहे ही. आता इथे दोन ई आहेत, पहिल्याचा उच्चार बघा सगळीकडे काय असतं, हे पेअर जेव्हा येते तेव्हा पहिला उच्चार असतो, दुसरा सायलेंट असतो. सो ओचा उच्चार करायचा ए सायलेंट, ईचा उच्चार करायचा ए सायलेंट, ईचा उच्चार करायचा हा ई सायलेंट, एचा उच्चार करायचा I silent, आणि या प्रकारेच. सो मग हा उच्चार होईल ई, हा ए आहे सो याचा उच्चार होईल ए, हा ओ आहे सो उच्चार होईल ओ, हा यू आहे सो याचा उच्चार होईल यू, हा ए आहे याचा उच्चार होईल ए, हा ई आहे मग याचा उच्चार होईल ई. क्लिअर? आता मग ह्या पेअर आल्यावर कसे बरं शब्दाचे स्पेलिंग वाचता येतील आपल्याला बघा. आता ह्या शब्दामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल, ह्या बी साठी आपण घेणार ब. आता ओ ए पेअर आलेली आहे, मग आता कशासारखं वाचणार? ओ. ओ म्हणजे एक काना एक मात्रा, म्हणून या शब्दाला मी देणार एक काना एक मात्रा, बो ट, बोट. क्लिअर? आता बघा ई ई ए ही पेअर आहे, एम साठी येणार म. आता ई ए पेअर आहे, मग पेअर आली की आपण पाहिलं ई चा उच्चार ई, सो ई साठी द्यायची वेलांटी मी ट, मीट.
क्लिअर आहे की नाही? सोपं, इतकं सोपं आहे स्टुडंट. वाचन येणं हे फार सोपं आहे. फक्त ट्रिक समजून घ्यायच्या आहेत. तुम्ही समजून घेता पण त्या ट्रिक्स फॉलो करून तुम्ही रीडिंग करत नाही. सो ते ट्रिक्स फॉलो करा, ट्रिक्स समोर ठेवा, व्हिडिओ समोर ठेवा, शक्य असेल तर नोट करून घ्या, नोट केलेलं असेल तर नोट केलेलं पेज समोर ठेवा, रजिस्टर वही समोर ठेवा आणि बुक समोर ठेवा. बुक समोर ठेवून हे रूल्स कसे लागू होतात ते पाहत पाहत वाचन करा. सो असं जर दहा मिनिटं दररोज वाचलात कमीत कमी तर तुम्हाला इंग्रजी सहज येईल. म्हणून मी लिहिले लाखो शब्द वाचू शकणार आहात आणि नो डाऊट तुम्ही लाखो शब्द वाचू शकणार आहेत. फक्त पहा, वाचून पहा. नेक्स्ट बघा आता फ ई, फ ई, ई म्हणजे वेलांटी, फीट, म आणि ए, एचा उच्चार म्हणजे मात्रा, मे ल, मेल. ओके, तसंच पहा आता हा ओ आहे. सो फ ओ, ओ म्हणजे एक काना एक मात्रा, फो, ई सायलेंट. आता इथं आहे ए वाय, सो ए वाय असेल तर ए उच्चार करायचा आहे. हा आहे व आणि ए म्हणजे मात्रा, वे, म आणि न ई, ई आहे, ई म्हणजे वेलांटी, म नी, नी, नी म्हणजे वेलांटी नला. सो बघा या पद्धतीनं एक आणि दोनच्या रूलच्या मदतीनं तुम्ही लाखो शब्द वाचू शकणार आहात. आता आपण बघूया लास्ट स्टेप. तुम्हाला असं वाटेल कदाचित स्टुडंट्स की हे छोटे छोटे शब्द आहेत का बरं, मग हे रूल्स मोठ्या शब्दांमध्ये लागू होत नाहीत का? तर हंड्रेड अँड वन पर्सेंट मोठ्या शब्दांमध्ये पण आपल्याला हे लागू होतात. ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे इंग्रजी ही भाषा जी आहे थोडी विचित्र भाषा आहे, खूप भाषेतले शब्द आलेले आहेत इंग्रजीमध्ये, त्यामुळे इंग्रजीमधले हे शब्दांचे उच्चार ह्या प्रत्येक ठिकाणी जे मी तुम्हाला इथे सर्व सांगितलेले आहेत त्याला प्रत्येक ठिकाणी अपवाद आहेत, अपवाद. सो त्यासाठी जे अपवादात्मक शब्द आहेत ते तुम्हाला पाठ करावे लागतात. काही शब्द प्रॅक्टिसने तुम्हाला ऑटोमॅटिक समजायला लागतात. ओके, पण या दृष्टीनं या पद्धतीनं जर तुम्ही फॉलो केलात तर लाखो शब्द जर वाचता आले तर तुमचा कॉन्फिडन्स नक्कीच बिल्डअप होईल. मग थोडेफार पाच दहा टक्के राहिले तर you can cover it up. So आता बघा, आता हे मोठे शब्द कसे वाचायचे आहेत. तर एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे स्टुडंट, जेव्हा मोठे शब्द येतात तेव्हा त्याची फोड करायची असते आणि मग तुम्हाला वाचायला प्रॉपरली सोपं जातं. तर फोड कशी करायची मग, तर साधारणतः कॉन्सोनंट पासून वॉवेल पर्यंत अशी त्याला अंडरलाईन करायची. आता हा कॉन्सोनंट आहे, आता हा वॉवल आहे, मग मी एवढ्याच शब्दाला अंडरलाईन करणार आहे, वॉवल येईपर्यंत अंडरलाईन करायची. त्यानंतर हा सी के, सी के म्हणजे क असतो, तुम्हाला माहिती आहे की सी के हा शब्द जो आहे, सी के मीन्स क.
है ना? क शब्द असतो सी के म्हणजे दोन्हीचा मिळून क साऊंड असतो. सो हा क आहे आणि हा E T. So C K E T ही एक पेअर झाली आपल्याला. मग आपण कसं वाचायचं? जे ए ज्या, जे ए ज्या, है ना? ॲ साऊंड म्हणजे आता इथे आपल्याला दोन पेअर मिळाल्या, मग आपल्याला इथं शॉर्ट वॉवेल घ्यावं लागेल ज्या आणि सी के साठी क, ई, ई हा आपला ईचा साऊंड म्हणजे मात्राचा साऊंड. सो के कवर एक मात्रा आणि ट हा होईल जॅकेट, जॅकेट. नेक्स्ट बघा एल ओ ओ. आता इथे आधी जोडी पहा, एल ओ आणि सी के ई टी ही जोडी होईल तयार. ओके, सो आता तुम्ही म्हणाल मॅडम मग इथं तुम्हाला दोन वेगवेगळ्या प्रकारचे वॉवल दिसत आहेत, पण लक्षात घ्या तुमची ही जी पेअर आहे ती या पद्धतीची पेअर नाही आहे. ओके, सो त्यासाठी तुम्हाला इथे हे रूल जे आहेत हे इथे लागू होत नाही. सो पहा इथे आपल्याला एल ओ थोडक्यात काय सिलेबल्सवर डिपेंड असतं, कसं सिलेबल्सवर डिपेंड असतं हे डिटेलमध्ये उद्याच्या सेशनमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण तरी इथे लक्षात घ्या की तुम्हाला एखाद्या शब्दाचा उच्चार हा दोन भागामध्ये होत असतो. जसं की लॉकेट, लॉकेट, लॉकेट नाही लॉकेट, दोन भाग करतो आपण आपल्या उच्चाराच्या सोयीसाठी, म्हणून हा उच्चार येतो एल ओ लॉ आणि C K E T ket, locket. Okay, तशाच पद्धतीने बघा हा पी आर ओ वॉवल येईपर्यंतची जोडी, त्याच्यानंतर हा कॉन्सोनंट आहे हा वॉवल, सो कॉन्सोनंट आणि वॉवेल येईपर्यंतची जोडी, आणि हा टेबल, टेबल हा एकच वर्ड, एक सिलेबल. सो बघा हा उच्चार कसा होतो मग P R O pro, F I fee, profitable, table, profitable. Okay, right. Next आता हा शब्द बघा एम आय वॉवल येईपर्यंतची जोडी करूया, मी आर ए, ए येईपर्यंत म्हणजे वॉवेल येईपर्यंतची जोडी आर ए, आणि सी, सीच्या नंतर यू म्हणजे वॉवेल आला, वॉवेल पर्यंतची पेअर कॉन्सोनंट वॉवल. मग काही काही वेळेस कॉन्सोनंट दोन वॉवल किंवा काही काही वेळेस दोन कॉन्सोनंट आणि एक वॉवल असा पण असू शकतो. सो कॉन्सोनंट पासून वॉवेल येईपर्यंतची पेअर करायची. सो ही झाली एक पेअर आणि लस L O U S, okay लस. आता बघा कसं वाचायचं मग, एम आय काय होईल मी, आर ए काय होईल रॅ, कारण आपण शिकलोय आर ए, ए आला की ॲ, मिरा, सी यू क्यू मिरॅक्यू आणि L O U S L O U S चा एकत्र अर्थ होतो लस, लस, मिरॅक्युलस. ओके, हे सफिक्स आहेत. या सफिक्सच्या मदतीनं पण वाचन फार सोपं होतं. त्याचेही आपले व्हिडिओ आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याची लिंक जरूर जरूर पहा. याच्या अगोदर आपल्या दोन सिरीज झालेल्या आहेत. वाचनाचा महामंत्र, इंग्रजी वाचनाचा महामंत्र ही एक सिरीज झालेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल इंग्रजी वाचन शिकवलेलं आहे पहिल्यापासून, Day-3 पासून त्यावर व्हिडिओ आहे. त्याचबरोबर खडखड इंग्रजी वाचायला शिका ही पण आपली अकरा दिवसांची सिरीज होती. त्यामध्ये पण डिटेल शून्यापासून ते अगदी पूर्ण वाचन येईपर्यंत मोठे मोठे शब्द तिथपर्यंत ही सिरीज झालेली आहे. ह्या दोन्ही सिरीज या व्हिडिओवर आपल्या चॅनलवर आहेत, प्लेलिस्टमध्ये जाऊन ते जरूर पहा, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता स्टुडंट, हे दोन शब्द जे आहेत याचे तुम्ही उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवणार आहात. तुम्हाला ते उच्चार, हे सर्व स्टेप्स कशा वाच वाटल्या ते मला जरूर सांगा. तुम्हाला वाचनासाठी याचा फायदा होतोय का? स्टू लहान मुलांना नाही तर याचा सगळ्यात जास्त फायदा हा मोठ्यांना होणार आहे, हे लक्षात घ्या. लहान मुलांना तर कदाचित हे खूप समजावून सांगावं लागेल, पॅरेंट्स असतील तर ते ते हेल्प करून लहान मुलांना पण ते सांगू शकतील. सो सर्वांनी याचा लाभ घ्या असं मला वाटतं. हा एकमेव असा व्हिडिओ आहे की ज्या व्हिडिओच्या मदतीनं एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही जवळपास इंग्रजीचं वाचन करू शकणार आहात, जर तुम्ही नीट फॉलो केलं तर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, हे सर्व कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. काही विद्यार्थी ग्रामरच्या व्हिडिओची वाट पाहत आहेत, Tenseचे व्हिडिओज राहिलेले आहेत सेंड करायचे, सॉरी फॉर that, पण लवकरच तुम्हाला Tenseचे पण व्हिडिओ मिळतील. Thank you so much for watching. Thank you.